अरबी समुद्रात तयार झालेल्या शक्ती चक्रीवादळाने हवामान खात्याचं लक्ष वेधून घेतलं आहे. 6 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी साधारण 5 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास ह्या वादळाचे तीव्र वारे पश्चिम मध्य आणि लगतच्या वायव्य अरबी समुद्रावर पोचले. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ कृष्णानंद होसाळीकर यांनी सोशल मीडियावरून दिलेल्या माहितीनुसार हे वादळ सध्या मसिरा, ओमानपासून सुमारे 180 किलोमीटर आग्नेयेस, कराची, पाकिस्तानपासून 930 किलोमीटर नैऋत्येस आणि द्वारका, गुजरातपासून सुमारे 970 किलोमीटर पश्चिम नैऋत्य स्थित आहे. हवामान खात्याच्या अहवालानुसार या चक्रीवादळाची तीव्रता अजून काही काळ टिकण्याची शक्यता आहे. मात्र ते पुढे हळूहळू कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतरित होण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. म्हणजेच हे वादळ काही दिवसांत शांत होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला, या शक्ती चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर काही परिणाम होईल का? हवामान खात्याने यावर स्पष्टपणे सांगितले आहे की महाराष्ट्राच्या किनारपट्टीला थेट धोका नाही, मात्र ह्या वादळामुळे हवामानात बदल होऊ शकतो. समुद्रातील वाऱ्यांची दिशा बदलल्यामुळे राज्यातील काही भागांमध्ये पाऊस आणि वाऱ्यांची तीव्रता वाढू शकते. सध्या हवामान विभागानं महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसाठी पावसाचा अलर्ट जारी केला आहे. मराठवाडा, उत्तर पूर्व विदर्भ आणि उत्तर कोकण या भागांसाठी येलो अलर्ट देण्यात आला आहे. म्हणजेच या ठिकाणी मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान तज्ज्ञ सांगतात की चक्रीवादळ शक्ती हे सध्या समुद्रावर सक्रिय असले तरी त्याची दिशा पश्चिमेकडे आहे. त्यामुळे भारताच्या किनारपट्टीवर त्याचा थेट परिणाम होण्याची शक्यता नाही. पण हवामानातील बदलामुळे काही दिवस महाराष्ट्रात ढगाळ वातावरण, मध्यम ते जोरदार पाऊस आणि दमट हवामान कायम राहील. या चक्रीवादळाचा परिणाम सर्वात जास्त अरबी समुद्राच्या मध्यपश्चिम भागात जाणवत आहे. तिथे समुद्रात उंच लाटा, जोरदार वारे आणि काळे ढग दिसत आहेत. समुद्रकिनारी असलेल्या देशांना, विशेषतः ओमान आणि पाकिस्तानच्या किनाऱ्यांना सतर्क राहण्याचा सल्ला दिला गेला आहे. भारतातील किनाऱ्यांवर मात्र परिस्थिती स्थिर आहे, तरीसुद्धा मच्छीमारांना पुढील काही दिवस खोल समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे, कारण वाऱ्यांच्या दिशेमध्ये होणाऱ्या बदलामुळे समुद्रात अनिश्चित हालचाली निर्माण होऊ शकतात. दरम्यान मुंबई आणि कोकण भागात हलक्या ते मध्यम पावसास सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग वाढलेला दिसतो आहे. हवामान विभागानं पुढील 2 दिवस शक्तीच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवण्याचं सांगितलं आहे. तज्ज्ञ सांगतात की चक्रीवादळाचं स्वरूप किती तीव्र होईल हे समुद्राच्या तापमानावर आणि वाऱ्यांच्या वेगावर अवलंबून असतं. सध्या समुद्रात उष्णता जास्त असल्यामुळे वादळ तयार झालं, पण जसं ते पुढे सरकतंय तसं ते थंड भागात पोचल्याने त्याची तीव्रता कमी होईल. राज्यातील लोकांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. महाराष्ट्रावर थेट धोका नाही, पण वातावरणात बदल जाणवतील. हवामान खात्याने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे, विशेषतः किनारपट्टीवरील जिल्ह्यांमध्ये. शक्ती हे नाव जरी ऐकायला धोकादायक वाटत असलं तरी त्यामागचा संदेश मोठा आहे. निसर्गावर आपला ताबा नाही आणि प्रत्येक अशा घटनेतून आपल्याला सतर्क राहण्याचा धडा मिळतो.
सध्या हवामान विभागाच्या सर्व रडार आणि सॅटेलाइट्स या वादळावर नजर ठेवून आहेत. जर दिशा किंवा तीव्रतेत काही बदल झाला तर नवीन सूचना तत्काळ दिली जाईल. निसर्गाच्या अशा हालचाली नेहमीच अनपेक्षित असतात. कधीही शांत दिसणारा समुद्र एका क्षणात संतापतो आणि आपल्याला आठवण करून देतो, निसर्गावर राज्य नाही, आदर ठेवला पाहिजे. जर तुम्हाला अशाच महत्त्वाच्या नैसर्गिक बातम्या समजून घ्यायच्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला हवामानाशी संबंधित प्रत्येक मोठ्या अपडेटची माहिती वेळेत मिळेल.